ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धार्मिक कार्यक्रमांसह भक्तिमय वातावरणात इचलकरंजी सह परिसरात गणेश जयंती साजरी. इचलकरंजी शहरासह परिसरात आज गणेश जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांसह मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. शहरातील सर्व मंदिरांवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सकाळपासूनच गणेश दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. शहरातील पंचगंगा नदी तीरावरील असलेल्या वरदविनायक गणेश मंदिरात काही दिवसापासून सुरू असलेल्या पारायणाची आज सांगता झाली. दुपारी 12 वाजल्यापासून श्री गणेशाचा पाळणा म्हटल्यानंतर महाआरती संपन्न झाली. यावेळी असंख्य महिला, नागरिक, तरुण तरुणी यांच्यासह मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित होते. यावेळी सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यानंतर नदीवेस नाका येथे असलेल्या नागराया गणेश मंदिरात देखील गणेश जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दुपारी पाळणा म्हटल्यानंतर अनेकांनी या श्री गणरायाचे दर्शन घेतले. याचबरोबर थोरात चौक परिसरात असलेल्या सम्राट अशोकनगर येथील असलेल्या गणेश मंदिरात गेल्या काही दिवसापासून पारायण सुरू होते. त्याची समाप्ती झाल्यानंतर आज गणेश जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात असंख्य भक्तांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे वाटप झाले. याचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. यासह शहरातील नवशा गणपती, पंचगंगा साखर कारखाना येथील गणेश मंदिर, याचबरोबर स्टेशन रोडवर असलेल्या गणेश मंदिरात गणेश जयंती भक्तिमय वातावरणात पार पडली. याचबरोबर कबनूर, कोरोची, रांगोळी, रेंदाळ, हुपरी या गावात देखील गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.